श्रीपादराजम प्रपद्ये ग्रंथ पारायण महिमा मी कुरवपूरला असताना अश्विन कृष्ण द्वादशी आली त्या दिवशी हस्त नक्षत्र होत कृष्णा नदीत स्नान करून श्रीपाद प्रभू थोडा वेळ ध्यानस्थ बसले ध्यानातून उठल्यावर त्यांनी मला अजून एकदा स्नान करून येण्यास सांगितलं त्यांच्या आज्ञेनुसार मी पुन्हा एकदा कृष्णेत डुबकी मारून आलो तेव्हा प्रभू म्हणाले अरे शंकर भट्टा मी गुप्त रूपात राहण्याची वेळ आली आहे मी कृष्णा नदीत अंतर्धान पाहून या गुप्त रूपाने संचार करीन आणि नंतर नृसिंह सरस्वती संन्यासी धर्माच्या अवतार तो असलेला चरित्रामृत महापवित्र ग्रंथ भक्तांना कल्पदरू समान लाभप्रद होईल तो अक्षरसत्य ग्रंथ असेल दिगंबरा दिगंबरा श्रीपाद श्रीवल्लभ दिगंबरा या माझ्या नावाचा जयघोष सर्वत्र होईल या ग्रंथाचं पारायण केल्यानं प्रपंच सुखरूप होईल हलोक आणि परलोकात सौख्य प्राप्त होईल या ग्रंथातील प्रत्येक शब्द हा वेद वाक्यासमान समान मानला जाईल तू लिहित असलेला संस्कृत ग्रंथ माझ्या महासंस्थानातील वृक्षाखाली शब्द स्वरूपात कायमचा राहील तिथून निघणारे दिव्य शब्द दर्शनास येणाऱ्या भक्तांना ऐकू येतील हृदयापासून ज्यांना माझ्या दर्शनाची दर्शना तळमळ लागली असेल त्यांना माझं दर्शन अवश्य होईल मी माझ्या भक्तांच्या संरक्षणासाठी सदैव सज्ज असतो तुझ्या संस्कृत ग्रंथाचा तेलुगू भाषेत अनुवाद केला जाईल तो बापनाचार्यूंच्या तेहतीसाव्या पिढीतील वंशजाकडून उदयास येईल या ग्रंथाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद होतील या पवित्र ग्रंथाचे कोणत्याही भाषेत पारायण केले असता दिव्य हो ये अनुभव येतील आणि पारायण करणाऱ्या भक्तांचं सर्व काही शुभ मंगल होऊन त्यांचं सकल व्याधीपासून रक्षण होईल भक्तांना श्रीपाद प्रभूंचं अभय वचन श्रीपाद प्रभू शंकर भट्टास पुढे म्हणाले तू माझी खूप सेवा केलीस तू मला पित्याप्रमाणे सन्मान देऊन मनोभावानं माझ्या सेवेचं व्रत मोठ्या काटेकोरपणे पाळलंस मी माझ्या लाकडी पादुका तुला भेट म्हणून देत आहे मी नाही म्हणून तू दुःखी होऊ नकोस तू तीन वर्ष इथंच राहा या तीन वर्षात तु मी तुला तेजोवलयोग अंतर्धान हे शंकर भट्टा तीन वर्षानंतर येणाऱ्या अश्विन कृष्ण द्वादशी स्पूर असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथ माझ्या पादुकांजवळ ठेईन त्या दिवशी दर्शनास येणारे सारे भक्त धन्य होतील सर्वांना माझे मंगलमय आशीर्वाद श्रीपाद श्रीवल्लभ प्रभू अशा प्रकारे निरोप घेऊन कृष्णा नदीत अंतर्धान पावले त्यांच्या त्या पादुका मी हृदयाशी धरून आईपासून दुरावलेल्या निरागस बालकासारखा स्फुंदून स्फुंदून रडू लागलो श्रीपाद प्रभू पाण्यात दिसतात काय ते पाहण्यासाठी मी पुन्हा एकदा नदीत स्नान केलं आणि बाहेर येऊन ध्यानस्थ बसलो तेव्हा माझ्या मनून येताना श्रीपाद प्रभूंनी तेजोमय रूपात दर्शन दिलं श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती जलगंडाधिकापासून रक्षण